सांगतो ना.
हा, सांगा.
नंदा नवनाथ शिंदे, पडेगाव.
हसत खेळत
बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस. तुळशीचा घालू वट्टा, तुळशीला घालू वट्टा, इग्न जाती बारा वाटा, इग्न जाती बारा वाटा. हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस. तुळशीचा लावू रोप, तुळशीचा लावू रोप, इग्न जाती आप आप, इग्न जाती आप आप. हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस. तुळशीला घालू पाणी, तुळशीला घालू पाणी, इग्न जात रान माळी, इग्न जात रान माळी. हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत लावली तुळस. तुळशीला लावू कुंकू, तुळशीला लावू कुंकू, पूजा करून गेली सकू, पूजा करून गेली सकू. हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली. तुळशीला लावू बुक्का, तुळशीला लावू बुक्का, पूजा करून गेले तुका, पूजा करून गेले तुका. हसत खेळत बाई लावली तुळस, हसत खेळत बाई लावली तुळस.